आंबा प्रेमींसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे हंगामातील पहिला हापूस एपीएमसी मध्ये दाखल झालेला आहे. कोकणातला हापूस एपीएमसी मध्ये पोहोचलाय. नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात यंदाच्या हंगामातील पहिली हापूस आंब्याची पेटी पोहोचली आहे. कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांकडून चोवीस हापूस आंब्याच्या पेट्या पोहोचलेल्या असून एपीएमसी बाजारात या हापूस आंब्याची विधिवत पूजा करण्यात आली आहे. आंब्याच्या एका पेटीत चार ते सहा डझन आंबे असून एका पेटीला दहा ते पंधरा हजार इतका भाव मिळतोय. तर यंदा आंब्याचा हंगाम काहीसा लांबला असला तरी मार्च पर्यंत आंब्याची चांगली आवक होईल असा विश्वास आंबा व्यापारी व्यक्त करतायत. दरम्यान आंबा प्रेमींसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ती म्हणजे हंगामातील पहिला हापूस एपीएमसी मध्ये पोहोचलेला आहे. कोकणातला जो प्रसिद्ध असा हापूस आंबा एपीएमसी मध्ये पोहोचला.